आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी शहरातील दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या फरार आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. फिर्यादी आणि साक्षीदारांना मा गायत्री मार्केटिंग स्कीममध्ये सहभागी करून घेत त्यांना दरमहा पैसे भरण्यास भाग पाडून प्रत्येक सभासदाला एक 22 इंची LED TV देण्याचे प्रलोभन दाखविण्यात आले. त्यानुसार प्रत्येक गुंतवणूकदाराचे 15 महिन्यांच्या अंतिम 9,400 रुपयांच्या मोबदल्यात संस्थेच्या माहिती पुस्तकात नमूद केल्याप्रमाणे त्यांनी गुंतवणूक केलेली रक्कम किंवा 22 इंची LED TV न देता एकूण 9,700 गुंतवणूकदारांचे प्रत्येकी 9,400 रुपयाप्रमाणे 9,11,80,000 रुपये घेऊन फसवणूक करून सदर रकमेचा अपहार करून विश्वासघात केला म्हणून आरोपींविरुद्ध सरकारवाडा पोलीस स्टेशन डायरीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. सदर गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा युनिट 2ला आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीनुसार फरार आरोपी सारंगधर पानसरे याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सह पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार सुनील खैरनार या पथकाने घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. मात्र त्याची सविस्तर माहिती घेऊन शोध मोहीम चालू असताना 8 डिसेंबरला आरोपी सारंगधर पानसरे हा पाथर्डी गाव, नाशिक येथे आला असल्याची माहिती पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि नंदकुमार नांदुर्डीकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना दिल्याने त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार सदर पथकाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने नाव सारंगधर यादव पानसरे असे सांगितले. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील कारवाई कामी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे वैद्यकीय तपासणी करून पुढील कामासाठी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. प्रतिनिधी शिवाजी अडांगळे, Arvachin Maharashtra News, नाशिक.